नमस्कार.
नमस्कार.
तर बघा, आपण आज झिक्री या ठिकाणी आलेलो आहे. तर झिक्री गावचे आपले एक शेतकरी आहेत, तर त्यांनी आपल्या इंडिया ॲग्रोचं प्रोडक्ट त्यांना दिलं होतं. तर त्यांच्याच तोंडून आपण काय रिझल्ट आलाय ती. तर नमस्ते, तुमचं नाव सांगू शकता?
माझं नाव अशोक रामचंद्र काशीद, राहणार झिक्री, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
तर बघा, त्यांनी तुरीला आपलं जे काय काय प्रोडक्ट वापरत आपण ते बघूया. त्यांनी हो काय आपलं ही बुवस्त्र वापरलेलं आहे. बुवस्त्राच्या किती बॅगा टाकल्या तुम्ही?
दोन बॅगा वापरल्या.
त्यांनी दोन बॅगा एकराला वापरल्यात आपल्या. तर त्याच्यानंतर त्यांनाच विचारू रिझल्ट काय लागला ते. आता रिझल्ट तुम्हाला काय वाटतं, त्याच्यामध्ये काय रिझल्ट आला असेल?
याच्यामध्ये रिझल्ट म्हणजे आम्ही दोन प्लॉटमध्ये केलेलं होतं ना, तर एकाची उंची एकदम कमी झालेली आणि एकाची चांगल्या जोमात झालेली.
म्हणजे बघा, त्यांचं म्हणणं काय आहे, उंची वाढली आणि ज्यांनी त्या ज्या तुरीला टाकलं नाही त्याची उंची पण एकदम कमी आहे. तर ही तुमची कुठल्या खतामध्ये वापरलं होतं तुम्ही वापरताना?
आम्ही 20-20-0 मध्ये वापरलेली आहे.
त्यांनी 20-20-0 मध्ये पेरताना पेरलं होतं तुम्ही.
पेरलं होतं.
चालतंय.
एक नळी पेरलेली.
तर जिथं आपण उंची नाही वाढली किंवा जिथं रिझल्ट त्यांना नाही वाटत ते आपण ते तूर बघूया, चालेल ना? तर बघा, आपण जी तूर बघितली आता त्याला सगळ्यात फुटवा पण जास्त निघाला आपलं बोसर वापरल्यामुळं. आणि ज्या शेतामध्ये त्यांनी नैसर्गिक पद्धतीने म्हणजे त्याला काहीच टाकलं नाही त्यांनी, त्यांचं बघा म्हणजे तुरीला एवढा फरक आहे, आपला रिझल्ट एवढा जबरदस्त लागला इंडिया ॲग्रोचा. तर तुम्हाला काय वाटतं बाबा की तुम्ही प्रोडक्ट जे वापरलेत तर तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू शकता समजा?
की मी शेतकऱ्याला ही सांगू शकतो की प्रत्येकाने ते वापरावा असं माझं म्हणणं आहे.
बरोबर.
मला असं त्याचा बराचसा चांगला रिझल्ट मिळालेला आहे. हा पा ह्याला वापरलेलं नव्हतं, त्याची उंची कमी, फुटवे कमी, उगम क्षमता कमी ह्याची.
फुटवा पण कमी आणि उगवण क्षमता पण कमी, म्हणजे जेवढं पेरलं तेवढं त्यांचं उगवलेलं नाही. जसं त्यांनी आता वरती दाखवलं आपल्याला की वरती एकही त्यांचं वायाला गेलेलं नाही.
आणि एका दिवशी पेरलेले आहे दोन्ही बी.
आणि दोन्ही पेरणी एका दिवशी झालेली आहे.
आणि एका ट्रॅक्टरने केलेली.
बरं बरं. तर त्या तुम्हाला काय वाटतं समजा बा त्या तुरीचं किती उत्पन्न वाढू शकतं तुमच्या अंदाजे एकरी तरी?
ते आता ह्याच्यात आणि त्याच्यात बराचसा फरक पडणारच ना.
एक 3-4 क्विंटलचा फरक पडू शकतो, बरोबर आहे की नाही?
सरळ सरळ पडू शकतो ना.
म्हणजे बघा एवढं जबरदस्त आहे, तुम्ही समाधानी आहेत ना?
हो हो.
ओके, चालतंय.
सुरुवातीला काय.